गणेश भवन, गुरु गणेशजीची समाधी, जसं आपल्या हिंदूमध्ये काशीला महत्त्व आहे, तसं जैन समाजाला, दक्षिण भारतीय जैनला हा गुरु गणेशची समाधी म्हणजे काशीसारखं आहे. आणि गुरु गणेशच्या पूर्ण आयुष्यात अहिंसो परमो धर्म या तत्वावर चालले आणि ते गो हत्या बंदी विरोधात त्यांनी नेहमी आवाज उठवला. आणि आज बघा, त्या गौशाळामध्ये 2000पेक्षा जास्त गाय आहे. गायची सेवा करणे म्हणजे ईश्वरची सेवा, असं त्या गुरु गणेशच्या त्या तपस्वी माणसाचा म्हणणं होता. पण त्याच गुरु गणेशची समाधीवर तो काँग्रेसचा कल्याण काळे गो हत्या करणारा समर्थन केला. त्याच्या निषेधार्थ ज्या बजरंग दलने जोडो मारो आंदोलन केला, आम्ही त्याला पाठिंबा देतो, त्यांना आमचा सपोर्ट आहे. पण मी सांगतो की एवढं म्हणून त्यांना जोडे मारून किंवा त्यांचा निषेध व्यक्त करून काही होत नाही. तो जोपर्यंत राजीनामा देत नाही, जोपर्यंत त्याचा राजीनामा देत नाही, तोपर्यंत त्याला जालना शहरात कुठेही प्रोग्राम केला तर भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्याचा निषेध करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे. असा लाजास्पद त्याने केलं आणि मी म्हणतो की त्याला जे जे समर्थन केलं असेल, त्या दिवशी जे जे त्याच्यासोबत असेल, त्या सर्वांचा मी निषेध करतो. ही घटना जेव्हा झाली, जेव्हा मला माहीत पडलं, मी मुंबईत असताना मी पहिल्यांदा प्रेस घेत सांगितलं की या घटनेचा निषेध केला पाहिजे. आम्ही भले कोणत्या पार्टीचा असेल, पण गोहत्याबद्दल कोणी काही बोलला किंवा गोहत्याचं कोणी समर्थन केलं असेल, आम्ही त्याचा प्रखरपणे विरोध करणार आहे. आणि भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व कार्यकर्त्यांना, आमचे जेवढे मित्र कंपनी आहे, सर्वांना माझी सूचना आहे, जिथं जिथं कल्याण काळे जातील तिथं तिथं तुम्ही त्याला त्याला निषेध करा आणि त्याला बायकॉट करा आणि त्याला प्रोग्राम होऊ देऊ नका, हे विनंती करतो. जर गाय माताला आपल्याला न्याय द्यायचा असेल तर कल्याण काळेला जालना शहर बंदी घाला, ही विनंती मी आमच्या कार्यकर्त्यांना सांगणार आणि निश्चित याचा.